सर थोडं इकडं घेऊ. सर सांगा, या ठिकाणी महानगरपालिकेने क- कर्मचाऱ्यांना कमी केलं होतं, दोन दिवस झाले उपोषण सुरू होतं, आज तुम्ही भेट दिलेलं आहे, काय अशा आश्वासन दिलंय?
एक वसई विरार महापालिकेमध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये इथे परमनंट जे कामगार होते, कंत्राटी पद्धतीने जे कामगार होते ते त्या ठिकाणी पूर्णपणे ते पळून गेले होते भीतीपोटी. आणि ते पळून गेल्यानंतर त्या ठिकाणी कोणीही कामाला येत नसताना जे आज एकशे तीस आदिवासी आणि इतर बहुजन समाजातील कामगार या ठिकाणी मोठ्या संख्येत होते, त्या ठिकाणी एकशे तीस कामगारांना महानगरपालिकेच्या ठेकेदार चव्हाण नावाच्या ठेकेदारांनी या ठिकाणी कामगारांना कामावर घेतलं. आणि कोरोना कमी झाल्यानंतर त्या ठिकाणी या एकशे तीस कामगारांना त्या ठिकाणी यांनी कुठल्या प्रकारे नोटीस न देता त्यांना काढून टाकलं. याचा परिणाम म्हणजे करो सरो आणि वैध मरो अशा पद्धतीने या ठिकाणी वसई विरार महानगरपालिकेमध्ये ठेकेदार हे मनमानी कारभार त्या ठिकाणी करतात आणि त्याच्या निषेधार्थ म्हणून शेरू वाघ या युवकाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलं. आयुक्तांशी त्या ठिकाणी प्रत्यक्ष भेट झाली. आयुक्तांनी त्या ठिकाणी इथले जे ठेकेदार आहेत, हे दोन ठेकेदार आहे, या दोन्ही ठेकेदारावरती या ठिकाणी फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करायचा त्यांनी मान्य. त्याचप्रमाणे त्यांचे जे कंट्रॅक्ट आहे ती कंट्रॅक्ट कामगार कायद्याचा जो अबोलिशन ॲक्ट, कामगार अबोलिशन ॲक्ट आहे, कंत्राटी पद्धतीचा अबोलिशन ॲक्ट आहे, तो अबोलिशन ॲक्ट या त्या ठिकाणी भंग केल्यामुळे त्यांचे जे कंट्रॅक्ट आहे ते कंट्रॅक्टही रद्द करायचे त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. राहिला हा एकशे तीस कामगारांचा प्रश्न आहे. या ठिकाणी टप्प्याटप्प्याने या कामगारांना त्या ठिकाणी कामावर घ्यायचं त्यांनी जेव्हा नवीन कामगार भरती होईल या महिना दीड महिन्यामध्ये त्यांनी त्या ठिकाणी नवीन कामगारांची भरती त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी आपल्याला मान्य केलेलं आहे.
सर सर
आणि ह्या वसई विरार महानगरपालिकामध्ये जी अनियमितता आहे ती अनियमितता कशा पद्धतीने संपुष्टात आणता येईल यासाठी निश्चितच त्या ठिकाणी प्रयत्न केले जातील.
सर.
जेव्हा बाईट घेताना ना.
राहू दे.